नमस्कार, मी डावकर आदितीन, आपण पाहता Truth X. आज 5 डिसेंबर, जागतिक मृदा दिवस. आपल्या अस्तित्वाला आधार देणाऱ्या मातीच्या संरक्षणासाठी समर्पित हा दिवस. माती जी आपल्या पायाखाली आहे, पण तिचं महत्व मात्र आपल्या जीवनाच्या प्रत्येक श्वासात आहे. आज आपण पाहणार आहोत मातीची वेदना, तिची हाक आणि तिच्या संरक्षणाची बघूया आमचा खास रिपोर्ट. ती जन्मदाती आहे. आपण चालतो त्या रस्त्याची, खातो त्या अन्नाची आणि जगतो त्या प्रत्येक क्षणाची ती अदृश्य संरक्षिका आहे. पण प्रश्न असा, तिच्या वेदना आपण शेवटच्या वेळेस कधी ऐकल्या? एकेवेळी हिरवाईने नटलेली भारताची उबदार माती आज रसायनाच्या ओझ्याखाली करकचून ओरडते. अनियमित पाऊस, अतिखत, कीटकनाशकाचा बेछूट वापर आणि त्यात भरलेल्या मानवनिर्मित कचऱ्याने दूषित झालेलं तिचं अस्तित्व. मातीचा विनाश म्हणजे केवळ कृषीच नाही, तो आपल्या भवितव्यातला विनाश आहे. कारण मातीचं आरोग्य म्हणजे अन्नाचं आरोग्य आणि अन्नाचं आरोग्य म्हणजे मानवाचं आरोग्य. साखळी तुटली तर जीवनच सुटतं. जग उष्णतेच्या प्रचंड संकटातून जात आहे. पृथ्वी तापते, हिमनद्या वितळतायत, आपत्ती वाढतायत आणि हे सर्व पाहणारी एक शांत साक्षीदार माती. ती रागवत नाही, ती आवाज करत नाही, पण तिच्या शांततेतही एक किंकाळी दडलेली आहे. मी तुम्हाला धान्य देते, मी तुला झाडे देते, तू माझं मुळं कापतोस. मी तुझी घरं सांभाळते आणि तू माझ्या छातीत प्लास्टिक ढकलतोस. ही केवळ कविता नाही, ही वास्तवाची वेदना आहे. मातीचे संरक्षण हे आजचे मोठे आव्हान आहे. सेंद्रिय शेती आणि पिकाची फेरपालट आणि संवर्धन, रासायनिक खतांचा मर्यादित वापर, वृक्षारोपण हे सर्व म्हणजे मातीला दिलेली मलमपट्टी. भारतासारख्या कृषी प्रधान देशात माती ही केवळ जमीन नाही, ती संस्कृती आहे, परंपरा आहे, जीवनाचा श्वास आहे. माती वाचवणे म्हणजे पिढ्या वाचवणे. प्रत्येक नागरिकाने पुढाकार घेतला तर धरणी कुमारी पुन्हा सुपीक, निरोगी आणि हिरवाईनं नटलेली होईल. माती नाही तर माणूस नाही, माती जगली तर पृथ्वी श्वास घेईल. या जागतिक मृदा दिना दिवशी चला एक वचन घेऊया, मातीची काळजी घेऊ आणि भविष्य सुरक्षित करू. जागतिक मृदा दिवस हा फक्त एक दिवस नाही, तो पृथ्वीच्या अंतःकरणातून आलेला संदेश आहे. आपण मातीला वाचवलं तर माती आपल्याला कायम जगवेल. मी डावकर आदितीन, आपण पाहत होता Truth X. पुन्हा भेटू एका नव्या मुद्द्यासह. तोपर्यंत धन्यवाद.